नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या कवितेच्या प्रांगणात. रसिको, माझी कविता माझ्या जीवनातील प्रत्येक पायरीवर माझी साथसोबत करत असते, अगदी माझी मैत्रीण बनून, माझी हितचिंतक बनून. रसिको, चला तर ऐकूया एक रचना, कविता माझी सखी. जेव्हा कधी येतो मला खूप राग, जेव्हा कधी येतो मला खूप राग, तेव्हा ती हलवून आणते मला जाग. म्हणते कशी क्रोधाचा करून त्याग, जरा शहाण्यासारखं वाग. जेव्हा कधी मला येतो खूप राग, तेव्हा ती हलवून आणते मला जाग. म्हणते कशी क्रोधाचा करून त्याग, जरा शहाण्यासारखं वाग. जेव्हा कधी मी रुसते, जेव्हा कधी मी रुसते, तेव्हा ती माझ्यावरच हसते आणि म्हणते काय हवंय तुला, जरा कळू दे तर मला. जेव्हा कधी मी रुसते तेव्हा ती माझ्यावरच हसते आणि म्हणते काय हवंय तुला, जरा कळू दे तर मला. मणी माझ्या दाटता कधी निराशा, मणी माझ्या दाटता कधी निराशा, तेव्हा दाखवते ती मला नवी दिशा. म्हणते अपयशाने जाऊ नको खचून, हरजीत तर एकाच नाण्याच्या बाजू दोन. मणी माझ्या दाटता कधी निराशा, तेव्हा दाखवते मला ती नवी दिशा. म्हणते अपयशाने जाऊ नको खचून, हरजीत तर एकाच नाण्याच्या बाजू दोन. चुकते कधी कधी माझीही वाट, चुकते कधी कधी माझीही वाट, तेव्हा हात धरून माझा हातात म्हणते ही तर अवघड पाय वाट, जरा जपून चाल नीट. चुकते कधी कधी माझीही वाट, तेव्हा हात धरून माझा हातात म्हणते ही तर अवघड पाय वाट, जरा जपून चाल नीट. गवसतो कधीतरी मला यशाचा काट, गवसतो कधीतरी मला यशाचा काट, तेव्हा ती थोपटते माझी पाट आणि शाबासकीची देऊन पाठीवरती थाप सामील होते माझ्या आनंदात. गवसतो कधीतरी मला यशाचा काट, तेव्हा ती थोपटते माझी पाट, पाठीवरती देऊन शाबासकीची थाप सामील होते माझ्या आनंदात. मन माझं होतं कधी कधी दुःखी, मन माझं होतं कधी कधी दुःखी, जवळचीच वाटू लागतात परकी. मन माझं होतं कधी कधी दुःखी, तेव्हा जवळचीच वाटू लागतात परकी. तेव्हा कविताच माझी होते सखी आणि दुःख वाटून घेऊन करते ती हलकी. मन माझं होतं कधीतरी दुःखी, तेव्हा जवळचीच वाटू लागतात परकी. तेव्हा कविताच होते माझी सखी आणि दुःख वाटून घेऊन करते ती हलकी, दुःख वाटून घेऊन करते ती हलकी. धन्यवाद.